येते होती छगन भुजबळाची. तुम्ही सत्तेमध्ये कशाला एक मिनिटही राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे, तर तुम्ही ताबडतोब राजीनामा, एका मिनिटात राजीनामा दिला पाहिजे.
बरोबर आहे. पण यानंतर आता छगन भुजबळांनी सांगितलं आहे की जास्तीत जास्त हरकती पाठवा. कसं पाहता याकडे?
मला क्यू येते होती छगन भुजबळाची. ते स्वतः सांगतात की जास्तीत जास्त हरकती पाठवा, जेणेकरून सरकारला हे कळेल की आमचा सगळ्यांचा विरोध आहे. अहो, तुमच्या सरकारमध्ये आहे ना, तुम्ही त्या सरकारमध्ये असून तुम्ही असं सांगताय की हरकती पाठवा, मग हे नोटिफिकेशन कसं निघालं? मंत्रिमंडळामध्ये याचा विचार झाला नाही का? मग तुम्ही त्या मंत्रिमंडळात नाही का? तुम्ही सत्तेमध्ये कशाला एक मिनिटही राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्हाला खरोखरच OBCबद्दल थोडी तरी, म्हणजे OBCबद्दल खरोखर तुमची चांगली भावना असेल तर तुम्ही ताबडतोब राजीनामा, एका मिनिटात राजीनामा दिला पाहिजे. आज माझ्यासारखा असताना मी आतापर्यंत राजीनामा फेकून दिला असता या सरकारच्या तोंडावर. आणि आम्ही सरकारला नंतर बघून घेऊ. आता सध्या आम्ही OBCचे जे नेते आहेत, ज्यांनी ह्या चुका केल्या, जे मी सांगत होतो ते माझं त्यांनी ऐकलं नाही, म्हणून हा सगळा प्रकार झालेला आहे. आता खरोखरच इकडे मराठा समाज खूप आनंदी आहे, खूप खूप त्यांच्या आनंदामध्ये मी विरजण टाकू इच्छित नाही. पण दुसरीकडे माझा OBC समाज, भटक्या समाज खूप दुःखी आहे. आज त्यांच्या ताटातलं तुम्ही सगळे घेऊन गेलात. आज आरक्षण म्हणजे जे आम्हाला राजकीय आरक्षण मिळत होतं तेही तुम्ही घेऊन गेलात. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा सुद्धा तुम्हाला कुठल्याही मराठ्यांना अधिकार नाही आहे.
पण याकडे तुम्ही एक OBC आरक्षण तज्ज्ञ म्हणून कसं पाहता? GR challenge करता येईल?
हे बघा, GR challenge करणं हे कोर्ट कचेरी आम्हाला काही जमणार नाही आणि OBCना काही जमणार नाही. हे सगळे निर्णय त्यांच्याच बाजूने जातील की जे सत्ताधारी आहे हे सगळे आजपर्यंतचे निर्णय. आता बघा, एकीकडे तुम्ही इकडे आरक्षणामध्ये आला तरी क्युरेटिव्ह पिटिशनचं नाव तुम्ही घेतलं काल, काय तुमचं काय मतलब आहे? क्युरेटिव्ह पिटिशनचं तुमचा काय संबंध आहे? तुम्हाला जर आरक्षण मिळालं 50%च्या आत तर आता परत क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे परत तुम्ही EWSमध्ये जाल, म्हणजे सगळं EWSही तुमचं, क्युरेटिव्ह पिटिशनही तुमची, OBCचं आरक्षणही तुमचं, ओपनचं आरक्षणही तुमचं. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये 1000 वर्षापूर्वी जो अन्याय होत होता तुम्ही आज करताय. आणि हे सत्ताधारी ज्यांनी म्हटलं होतं की आम्ही OBCला धक्का लागणार.